श्री श्रीराम योग साधना आणि लायन्स क्लब कात्रज, आमचे भानुदास पायगुडे सर हे सामाजिक कार्य या भागामध्ये फार सुंदर आहे त्यांचं. तळागाळातल्या लोकांना घेऊन ते कायम असं पुढे पुढे येत काम करत असतात. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होत्या. ही व्यक्ती अशी आहे, मी काही शिक्षक नाही आहे किंवा काय नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आम्ही एकत्र दोघं काम करत असतो, पण हे काम करताना काय अडचणी येत असतील हे मलाही माहीत आहे. एवढी सर्व लोक एकत्र गोळा करणं सोपं नाही आहे. भानुदास पायगुडे सर, तुमचे खूप खूप आभार. आणि सर्व शिक्षक लोकांना त्रिवार वंदन. शिक्षक आहे म्हणून समाज आहे, समाज आहे म्हणून जग आहे. खूप खूप धन्यवाद पायगुडे सर, भानुदास पायगुडे सर, आम्हाला तुम्ही या कार्यक्रमात आमंत्रित केलं. इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ तिरुपती मैत्री कट्टा, आमचे सर्व मान्यवर इथं आलेले आहेत, पण हे सर्व तुमच्या प्रेमासाठी आलेले आहेत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.